नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. चला आज बनवूया आपण काळी भाजी शेवग्यांच्या शेंगांची. मस्त 4-5 शेंगा घेतल्या, छानपैकी त्याचे सालटे काढून घेतले. सालटे काढल्यानंतर विळीनं असं छान कट करून घेतले, कारण की आपल्याला आज नवीन पद्धतीची भाजी बनवायची होती. मसाला हा तळून घ्यायचा नव्हता, हा डायरेक्ट टाकायचा होता आपल्याला. मग त्यासाठी काय केलं मी, छानपैकी छोटे छोटे तुकडे करून घेतले शेवग्याच्या शेंगाचे, धुवायला पाण्यामध्ये टाकले ते. नंतर आपल्याला भाजी करायची होती. कढई ठेवली, तेल टाकलं 2 पळी. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, प्रवीण मसाला आणि मिरची पावडर अशी त्याला फोडणी द्यायची होती आपल्याला. ते 3 मसाले घेतले, छान असे तळून घेतले. शेंगा अशा स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर त्याच्यामध्ये टाकल्या आणि असं छान परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर परतून परतून झाल्यावरती एक तांब्या हे पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकलं हे चवीनुसार, कारण की शेंगामध्ये ते मीठ असं आतमध्ये गेल्यानंतर टेस्ट छान येते, त्याच्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकलं. आपल्याला मसाला काढायचा होता. नंतर दुसरीकडं मी तवा ठेवला. तवा ठेवल्यानंतर थोडेसे धने घेतले, शेंगदाणे घेतले, खोबरं घेतलं, हिरव्या मिरच्या घेतल्या 4-5 आणि लसूणची एक कांडी घेतली. छान असा मसाला पूर्ण भाजून घेतला. भाजून झाल्यानंतर कांदा हा चुलीतच राहतो माझा, ते सगळं असं छान भाजून घेतलं. त्यानंतर मग मिक्सरमधून त्याची अशी छानशी पेस्ट तयार करून घेतली. पेस्ट तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इकडं ह्या शेंगांना उकळी येईपर्यंत थांबायचं होतं. छान उकळी आल्यानंतर मग आपल्याला तो जो मसाला आहे तो डायरेक्ट आपल्याला वरतून टाकायचा होता. मसाला हा रेडी होता. मग उकळी येण्याची मी वाट बघितली थोडा वेळ. छान उकळी आल्यानंतर मग मी तो जो मसाला आहे काढलेला तो डायरेक्ट वरतून हा टाकून दिला. ही शेवग्याची भाजी मी अशी केली आहे, तुम्हाला नक्की आवडणार आणि तुम्ही घरी नक्की अशी ट्राय करा. सिंपल पण आहे आणि जास्त आपल्याला ऑइली पण नाही आणि एकदम छान टेस्टीला झाली ती काळी भाजी म्हणायला. आणि त्याच्यावरतून तुम्ही अशी छानपैकी अशी कोथिंबीर कट करून टाका. कोथिंबीरने अजून छान चव येईल. आणि काही नाही, पण 20 ते 22 मिनटं असं छानपैकी त्याला शिजू द्या मंद गॅसवरती, तरी चालेल. छान होती आपली अशी भाजी रेडी होईल. नक्की ट्राय करा तुम्ही अशी भाजी. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.